नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, हेमंत ऋतू आहे, पौष महिन्याची अमावस्या आहे, नक्षत्र श्रवण आहे, योग व्यतिपात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो शकू आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो नाग आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटापासून ते नऊ वाजून बावन्न मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिककाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून सोळा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून तीस मिनिटापासून ते चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर युती योग करणार आहे, गुरु हर्षल बरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना आजच्या दिवशी घडू शकतील, परंतु त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे टोकाचे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. स्वतःच्या भावभावनांवरती संयम राखणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणारा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय की जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल, छोटे असेल किंवा मोठे, आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. थोड्याफार प्रमाणात स्ट्रेस आजच्या दिवशी जाणवेल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. आजच्या दिवशी इझी मनी किंवा सहज लाभाच्या मागे धावू नका. पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार करताना काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवारावर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये वादविवाद होऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमात असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या बरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे सहकर्मी असेल त्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग वगैरे निर्माण होतील, त्या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर अतिरिक्त अतिरिक्त धोका घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस आजचा महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता राहील, काळजी घ्या. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी बिघडण्याची शक्यता आहे. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील, पण कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी करू नका. वादविवादात अजिबात जाऊ नका. कमिटमेंट प्रॉमिसेस यापासून दूर राहणं गरजेचं राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. खर्चावरती नियंत्रण ठेवणं आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवस आजच्या दिवशी स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भात सुद्धा काही त्रास डोकं वर करू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोड्या प्रमाणात मतभेद होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणार रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. स्वतःच्या भावभावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी तुमचा तोल ढळण्याची शक्यता आहे, काळजी घ्या. त्याचप्रमाणे शारीरिक दुखणी सुद्धा आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. घरातल्या व्यक्तींवर छोट्या गोष्ट मोठ्या गोष्टीवरून सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी स्ट्रेस टेन्शन थोडं जास्त प्रमाणात जाणवेल. छोट्या मोठ्या कामांमध्ये दिरंगाई केल्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन वाढेल. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा ट्रॅव्हलिंग आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. म्हणजे द्वितीयात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस आजचा महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवारापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. मित्रपरिवार मिळणारे सं सल्ले आजच्या दिवशी चुकण्याची शक्यता आहे. काही लाभाच्या संदर्भात अपेक्षा करत असाल तर ती आजच्या दिवशी मिळणं कठीण होऊन बसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्या राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.